सलाम वालेकुम. आज का जो ये इंटरव्यू हो रहा है, ये जीत जो हुई है हमारी हिंदू मुस्लिम की एकता की जीत है. सब हिंदू भाइयों का, मुस्लिम भाइयों का हमको सबका सहयोग मिला, इसलिए हमने कामयाबी हासिल की है. और दूसरी बात ये है, हमारे सब ये जो भाई खड़े हैं यहाँ पे, इनका भी हमको सहयोग मिला है. और इसके बाद में दो शब्द इसराइल बोल सकते.
आपका क्या नियोजन रहेगा?
वार्ड के लिए जो नियोजन है, जो जो पहले से हो रहा है उससे इंशाअल्लाह अच्छा होते रहेगा. इसके बारे में कोई किसी की शिकायत नहीं आएंगी हमारे को. जो भी गरीब गरीबों का जो भी काम है, समस्या है, हम हल करेंगे इंशाअल्लाह. हम सब समाज को साथ में लेके चलेंगे.
बोलोगे? हाँ, अता भाई की जो कामयाबी मिली है वो सबके सहयोग से, हिंदू मुस्लिम के सहयोग से मिली है. हर समाज का इनको वोट मिला है और हर समाज का ये समस्या हल कर सकते हैं. और इनने इन्होंने सबसे वादा किया और सबसे करेंगे. सब हिंदू मुसलमान का इनको सहयोग मिला, इसलिए इनकी जीत हुई. इसलिए हम भी इसकी वो करते हैं, खुशी मनाते हैं.
प्रभाग क्रमांक अठरा, जगदंबा वार्ड, या वार्डातून एकूण अ आणि ब मध्ये चार उमेदवार अ, रिंगणात उभे राहिलेले होते. त्यामध्ये आणि ब मध्ये जवळजवळ सत अ, आठ ते नऊ उमेदवार अ, राहिलेले होते. या चुरशीच्या लढाईमध्ये, अटीतटीच्या लढाईमध्ये मागच्या वर्षी जो मागच्या वर्षीचा जो इतिहास बघता दहा वर्षाचा पूर्वीचा, तो या वार्डामध्ये अतिशय म्हणजे कामं अजिबात अ, म्हणजे नाही म्हटल्यासारखेच झालेले आहेत. कोणती कोणती अशी प्रगती झाली नाही आहे मागच्या दहा वर्षाच्या पिरियडमध्ये. म्हणून आता लोकांनी कौल बदलून बदलवला, नागरिकांनी, वोटर्सनी कौल बदलवला की आता काहीतरी परिवर्तन पाहिजे. या परिवर्तनामध्ये आम्ही आमची सीट अता साहेबांना उभं केलं. यामध्ये ती सीट, त्या सीटसाठी आम्ही चार पाच लोक, निकेश दाभाडे आहे, मी आहे, आमचे गबने साहेब आहे, अतोनात प्रयत्न केले. परंतु कोणत्याही रूपानं कोणत्याही रूपानं आम्हाला काही असं मी आम्हीच दाखवून किंवा हे नाही असं नाही, अशा या स्तरानं आम्ही समोपचारानं हात जोडून आम्ही एकाच मताची मागणी केली. एक गट एकच मागणी. आम्ही असं म्हणजे दुसरा हे गट चालवा ते गट चालवा, आमचा अजिबात असा नारा नव्हता. अशा तऱ्हेने ही निवडणूक शांततेने पार पडली आणि लोकांनी आम्हाला जे काही आश जे काही आश्वासन घेतले आमच्याकडून, आम्हाला नळ पाहिजे, त्यानंतर काहीतरी हापशी पाहिजे, काही शाळा शाळेच्या दुरुस्ती पाहिजे, तर हे आम्ही त्यांना आश्वासन तोंडी स्वरूपाचे दिले आहे. लेखी आश्वासन कोणत्याच प्रकारचं आम्ही त्यांना दिलेलं नाही नागरिकांना. तर यामध्ये अशी निवडणूक मला परवा परवा तारीख वीस तारखेला निवडणुकीचा निकाल लागला. आम्ही सर्व त्या ठिकाणी त्या बूथवर किंवा त्या सेंटर याच्यामध्ये होतो. तर अशा तऱ्हेने आम्हाला जवळजवळ एकशे किती
बारह सौ सत्ताईस
बाराशे बाराशे सत्तावीस मतं आम्हाला मिळाले अ गटाला. आणि बा आणि प्रतिस्पर्धी जो होता टोपलीवाला त्याला अकराशे शहात्तर मत मिळाले. म्हणून आमचा या दोन्ही याच्यामध्ये जवळजवळ एकशे
चौपन्न चौपन्न.
एकशे चौपन्न मतांनी आम्ही काल विजयी आमच्या आम्ही खेचून आणलेला आहे. आणि निवडणूक पद्धतशीर पार पडली. त्यानंतर जे काही हेवेदावे होते आता चालणारच आहे याच्यामध्ये. मी तुम्ही कसे गेले तिकडे, काय गेले, आमच्यावरही काही दोषारोपण झाले, आमच्यावरही हिंदू या नात्याने दोषारोपण झाले, परंतु ही पक्षाची सीट असल्यामुळे आणि बबलू भाऊनं जे मान्य केलं तुम्हाला ही सीट काढावंच लागते, अ गटाला ते सीट अताशाची सीट काढावं लागते, तुम्ही काहीही करा, जीवाचं रान करा. निकेश भाऊ, मी आणि आमचे मित्र गपने साहेब यांनी अतोनात प्रयत्न केला आणि आम्ही आमच्या परीनं मतं मिळवण्याचा प्रयत्न केला. आम्ही हात जोडून विनंती केली मतदारांना आणि मतदारांनी आमचा आम्हाला चांगल्या प्रकारे कौल देऊन एकशे पंचावन्न छप्पन मतांनी आम्ही काल विजय विजय संपादन केलेला आहे.